नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत किल्ले व गड यावर वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका, तेही डिजिटल स्वरूपात आणि त्याही अगदी मोफत कशा मिळवल्या जातील याबद्दल आपण व्हिडिओच्या शेवटी माहिती दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तोरणा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी जिंकला? पर्याय क्रमांक एक सोळाशे पंचेचाळीस, पर्याय क्रमांक दोन सोळाशे एकोणसाठ, पर्याय क्रमांक तीन सोळाशे चौसष्ट, पर्याय क्रमांक चार सोळाशे चौऱ्याहत्तर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोळाशे पंचेचाळीस. पुढील प्रश्न, सिंहगडाचा ऐतिहासिक युद्ध कोणत्या वर्षी झाले? पर्याय क्रमांक एक सोळाशे साठ, पर्याय क्रमांक दोन सोळाशे सत्तर, पर्याय क्रमांक तीन सोळाशे ऐंशी, पर्याय क्रमांक चार सोळाशे नव्वद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सोळाशे सत्तर. पुढील प्रश्न, रायगड किल्ला कोणत्या डोंगर रांगेत आहे? पर्याय क्रमांक एक सह्याद्री, पर्याय क्रमांक दोन सातमाळ, पर्याय क्रमांक तीन अजंठा, पर्याय क्रमांक चार बालाघाट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सह्याद्री. पुढील प्रश्न, प्रतापगड किल्ल्याचे बांधकाम कोणत्या वर्षी पूर्ण झाले? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पर्याय क्रमांक एक सोळाशे छप्पन्न, पर्याय क्रमांक दोन सोळाशे साठ, पर्याय क्रमांक तीन सोळाशे पन्नास, पर्याय क्रमांक चार सोळाशे चौऱ्याहत्तर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोळाशे छप्पन्न. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला? पर्याय क्रमांक एक सिंहगड, पर्याय क्रमांक दोन रायगड, पर्याय क्रमांक तीन तोरणा, पर्याय क्रमांक चार प्रतापगड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रायगड. पुढील प्रश्न, जंजिरा किल्ला कोणत्या समुद्रात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक अरबी समुद्र, पर्याय क्रमांक दोन बंगालचा उपसागर, पर्याय क्रमांक तीन हिंदी महासागर, पर्याय क्रमांक चार लक्षद्वीप समुद्र. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अरबी समुद्र. पुढील प्रश्न, सिंधुदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक एक रत्नागिरी, पर्याय क्रमांक दोन सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक तीन रायगड, पर्याय क्रमांक चार ठाणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, साजगड किल्ला कोणाच्या नावे प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक एक समर्थ रामदास स्वामी, पर्याय क्रमांक दोन छत्रपती शिवाजी महाराज, पर्याय क्रमांक तीन संत तुकाराम, पर्याय क्रमांक चार संत एकनाथ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक समर्थ रामदास स्वामी. पुढील प्रश्न, लोहगड किल्ल्याचा मुख्य उपयोग काय होता? पर्याय क्रमांक एक नजर ठेवण्यासाठी, पर्याय क्रमांक दोन व्यापार नियंत्रणासाठी, पर्याय क्रमांक तीन नौदलासाठी, पर्याय क्रमांक चार हस्तकलेसाठी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नजर ठेवण्यासाठी. पुढील प्रश्न, कोकणातील गडाचा राजा म्हणून कोणत्या किल्ल्याला ओळखले जाते? पर्याय क्रमांक एक रायगड, पर्याय क्रमांक दोन प्रतापगड, पर्याय क्रमांक तीन विजयदुर्ग, पर्याय क्रमांक तीन जंजिरा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विजयदुर्ग.
पुढील प्रश्न, नळदुर्ग किल्ला कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक एक महाराष्ट्र, पर्याय क्रमांक दोन कर्नाटक, पर्याय क्रमांक तीन आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक चार मध्य प्रदेश. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक महाराष्ट्र. पुढील प्रश्न, राजगड हा शिवाजी महाराजांचा किती काळ राजधानीचा किल्ला होता? पर्याय क्रमांक एक बारा वर्ष, पर्याय क्रमांक दोन पंचवीस वर्ष, पर्याय क्रमांक तीन सहा वर्ष, पर्याय क्रमांक चार पंधरा वर्ष. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बारा वर्ष. पुढील प्रश्न, किल्ले पुरंदर कोणत्या ऐतिहासिक संधीसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक एक पुरंदर करार, पर्याय क्रमांक दोन साल्हेर युद्ध, पर्याय क्रमांक तीन कंदाहार मोहीम, पर्याय क्रमांक चार चाकण मोहीम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पुरंदर करार. पुढील प्रश्न, रोहिडा किल्ला कोणत्या शहराजवळ आहे? पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन सोलापूर, पर्याय क्रमांक चार नगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पुणे. पुढील प्रश्न, प्रतापगडाच्या पायथ्याशी कोणतं ठिकाण आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक पाचगणी, पर्याय क्रमांक दोन लवासा, पर्याय क्रमांक तीन महाबळेश्वर, पर्याय क्रमांक चार भोर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन महाबळेश्वर. पुढील प्रश्न, विशालगडाचे दुसरे नाव काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पर्याय क्रमांक एक किल्ले विशाल, पर्याय क्रमांक दोन किल्ले खेळणा, पर्याय क्रमांक तीन किल्ले सुभान, पर्याय क्रमांक चार किल्ले प्रताप. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन किल्ले खेळणा. पुढील प्रश्न, साल्हेर किल्ला कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक एक नंदुरबार, पर्याय क्रमांक दोन नाशिक, पर्याय क्रमांक तीन धुळे, पर्याय क्रमांक चार अहमदनगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नाशिक. पुढील प्रश्न, अनंतगिरी किल्ला कोणत्या डोंगर रांगेत आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक सह्याद्री, पर्याय क्रमांक दोन बालाघाट, पर्याय क्रमांक तीन सातमाळा, पर्याय क्रमांक चार अजंठा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सह्याद्री. पुढील प्रश्न, चांदूरचा किल्ला कोणत्या काळात प्रसिद्ध होता? पर्याय क्रमांक एक आदिलशाही, पर्याय क्रमांक दोन मुघल, पर्याय क्रमांक तीन पोर्तुगीज, पर्याय क्रमांक चार पेशवे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पोर्तुगीज. पुढील प्रश्न, वासोटा किल्ला कोणत्या अभयारण्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक ताडोबा, पर्याय क्रमांक दोन चांदोली, पर्याय क्रमांक तीन भंडारा, पर्याय क्रमांक चार नवेगाव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चांदोली. पुढील प्रश्न, वासोटा किल्ल्याला काय म्हणतात?
पर्याय क्रमांक एक जंगली किल्ला, पर्याय क्रमांक दोन समुद्री किल्ला, पर्याय क्रमांक तीन बालाघाट, पर्याय क्रमांक चार गडाचा राजा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक जंगली किल्ला. पुढील प्रश्न, कोणता किल्ला समुद्रात बांधलेला आहे? पर्याय क्रमांक एक विजयदुर्ग, पर्याय क्रमांक दोन जंजिरा, पर्याय क्रमांक तीन रायगड, पर्याय क्रमांक चार तोरणा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जंजिरा. पुढील प्रश्न, लोहगड व विसापूर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? मित्रांनो, तुम्हाला याचं उत्तर माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक नाशिक, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन रत्नागिरी, पर्याय क्रमांक चार नगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पुणे. पुढील प्रश्न, गडकोटाची व्याख्या करणारे ग्रंथ कोणत्या संतांनी लिहिले? पर्याय क्रमांक एक समर्थ रामदास, पर्याय क्रमांक दोन संत तुकाराम, पर्याय क्रमांक तीन संत ज्ञानेश्वर, पर्याय क्रमांक चार संत एकनाथ. त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक समर्थ रामदास. पुढील प्रश्न, सिंहगड किल्ल्यावर टिळकांनी कोणत्या ऐतिहासिक स्मारकाची स्थापना केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक अफजल खान वध, पर्याय क्रमांक दोन तानाजी स्मारक, पर्याय क्रमांक तीन संभाजी महाराज समाधी, पर्याय क्रमांक चार बाजीप्रभू देशपांडे समाधी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तानाजी स्मारक. पुढील प्रश्न, किल्ले शिवनेरी कोठे आहे? पर्याय क्रमांक एक जळगाव, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन नाशिक, पर्याय क्रमांक चार नगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पुणे. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? पर्याय क्रमांक एक रायगड, पर्याय क्रमांक दोन तोरणा, पर्याय क्रमांक तीन शिवनेरी, पर्याय क्रमांक चार प्रतापगड. त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शिवनेरी. पुढील प्रश्न, प्रतापगडाचा ऐतिहासिक अफजल खान वध कोणत्या वर्षी झाला? पर्याय क्रमांक एक सोळाशे छप्पन्न, पर्याय क्रमांक दोन सोळाशे एकोणसाठ, पर्याय क्रमांक तीन सोळाशे चौसष्ट, पर्याय क्रमांक चार सोळाशे सत्तर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सोळाशे एकोणसत्तर. पुढील प्रश्न, पुरंदर किल्ला कोणत्या गडाचा जोडीदार आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक पर्याय क्रमांक एक सिंहगड, पर्याय क्रमांक दोन राजगड, पर्याय क्रमांक तीन वज्रगड, पर्याय क्रमांक चार तोरणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वज्रगड. पुढील प्रश्न, किल्ले रोहिडा कोणत्या तालुक्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक जुन्नर, पर्याय क्रमांक दोन भोर, पर्याय क्रमांक तीन मुळशी, पर्याय क्रमांक चार आंबेगाव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भोर.
मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्यासाठी काय प्रोसेस आहे ते आपण जाणून घेऊया. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा तीस त्रेपन्न त्र्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा आणि मिळवा Digital Police Bharti ग्रुपतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत.